ए हाय मित्रांनो, आपण ना व्हिडिओ शूट नव्हती केलेली, पण आता संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि तुम्ही बघू शकताय कालोख पण पडलेला आहे. पण म्हटलं आपल्याला यूट्यूबवर दोन मिनिटाची का न होईना व्हिडिओ अपलोड करावीच लागेल, भले त्यावर व्ह्यू येवत का नसो येवत. कारण की यूट्यूबवर सक्सेस हवी असेल ना तर आपल्याला यूट्यूबवर सोबत बनून राहावं लागेल आणि यूट्यूबवर काही ना काही दोन मिनटं म्हणा, पाच मिनटं म्हणा, अशी छोटीशी व्हिडिओ अपलोड करावीच लागेल डेली. आणि म्हणूनच थोडीशी व्हिडिओ शूट करतोय. बघा मित्रांनो, आपल्याकडे ना शूट करण्यासाठी भरपूर काही आहे, कारण की आपण ना निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो आणि पण आपल्याकडे ना वेळ नसतो एवढा व्हिडिओ शूट करायला. जेव्हा आपल्याला टाईम भेटतोय तेव्हा आपण व्हिडिओ शूट करतोय. आणि आपण लवकरात लवकर म्हणजे जसं जमेल ना तसं आपण सह्याद्रीमध्येच फिरायला जाणार आहेत, तेव्हा आपण छान छान व्हिडिओ करू, छान प्रकारे एक्सप्लोअर करू. म्हणजे कधी तुम्हाला तिकडे जायचं असेल तर तुम्ही पण तिकडे जाऊ शकता आपली व्हिडिओ बघून. एवढी छान व्हिडिओ आपण एक्सप्लोअर करू तिथली. आता भलेही आपल्याकडे टाईम नाही, कारण की आपण गाडीवर पण जातोय कामाला आणि त्याच्यानंतर आपल्याकडे टाईम भेटल्यावर आपण यूट्यूबकडे लक्ष देतोय. पण एक दिवस असा येईल का आपण काम सोडून फुल टाईम यूट्यूब करू, कारण की यूट्यूबवर आपल्याला थोडीफार सक्सेस मिळाली पाहिजे. त्याच्या आधी आपला चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरच आपण फुल टाईम यूट्यूबवरकडे लक्ष देऊ आणि कामावर जायचं बंद करू. आता आपण यूट्यूबवर मेहनत करायला चालू केलेलंच आहे, तर आता आपण ते सोडून नाही द्यायचं. आता फुल टाईम यूट्यूबच. आता आपण ना यूट्यूबवर जे मेहनत करायचं ठरवलं आहे ते आता सोडून नाही द्यायचं. सोडून देणं ना सोपं असतं, टिकून राहणं कठीण असतं. सोडून देणं ना सोपं असतं, टिकून राहणं कठीण असतं. वेळ तुझी वेळोवेळी परीक्षा घेईल, थोडं लढ यश तुला मिठीत घेईल. आणखी आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकत राहिलो ना तर यश हे नक्की मिळणार आहे, सक्सेस हे नक्की मिळणार आहे. चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आपण आपला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी व्हिडिओ बनवत असतोय. तर चला बाय बाय, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.